मोवाड शहर येथे आमदार अनिल देशमुख यांच्या हस्ते भूमिपूजनाच्या कार्यक्रम विषयावर भाजप कार्यकर्त्यांचा निषेध. मोवाड येथे माननीय आमदार अनिल देशमुख यांना काळे झेंडे दाखवून विरोध दर्शविण्यात भाजप मोवाड यांच्या नेतृत्वात आंदोलन. या आंदोलनामध्ये मोवाड भाजपचे कार्यकर्ते सुरेश खसारे, इस्माईल बारुदवाले, रवी माळोदे, दिनेश पांडे, चेतन ठोंबरे, धीरज लाखे, प्रवीण कोल्हे, वासुदेव बनाईत, निखिल कठाणे, संदीप पालिवाल, योगेश ठणगन, मनोज तराळ, संदीप राकेश, कुणाल अकर्ते, जगदीश वाडबुदे, जय वाडबुदे, निलेश हटेकर, श्रीकांत मालादुरे, सुनील चुरे, सूरज जिचकार, योगेश गुर्वे, राहुल होले, नीरज बेले, यश बडघरे इत्यादी कार्यकर्त्यांनी विरोध दर्शविला.
हे विरोधी पक्षनेते होते, त्यावेळी त्यांचा याचा काही संबंध नाही आहे. परंतु आज ते खोटे नाटे व्हिडिओ बनवून ते आपल्याला सांगतात, यांच्या घराचा जो गृह कला कला आहे त्या कलाला दाबवण्यासाठी हे जनताची दिशाभूल करत आहे. त्यानंतर या मोवाड नगर परिषदमध्ये दोन हजार एकोणीसला दोन करोड रुपये फंड आमच्या ह्या शाळेच्या इमारतीसाठी बांधण्यात आला आला. ह्यामध्ये नगर परिषदमध्ये आज आमचे माजी नगराध्यक्ष मान माननीय सुरेशजी खसारे आणि आमचे माजी नगरसेवक त्या सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन त्या कार्यक्रमाला यांना तरी निमंत्रित केलं पाहिजे होतं. त्या पत्रिकामध्ये माजी नगराध्यक्ष सुरेश भाऊ खसारे यांचं नाव असायला पाहिजे होतं.
म्हणजे आजचा जे कामाचा उद्घाटन
परंतु आज ह्या कार्य जो आज कार्यक्रम होऊन राहिला त्या कार्यक्रमात यांनी त्यांना कुठेतरी इन्व्हाइट केलं नाही. ठीक आहे, ते आमदार आहे, आपल्या क्षेत्रातील त्यांचा अधिकार आहे, आम्ही त्याबद्दल काही बोलत नाही. ह्या इमारतमध्ये आठ सहा करोड रुपयाचा खर्च आहे. सध्या ह्या जो निधी आलाय याच्यासाठी आम्ही अनेक वेळा पाठपुरावे केले. आज गावामध्ये जे विकासाचे कामं होत आहे याच्यासाठी आम्ही पाठपुरावे करतो. आणि माननीय देवेंद्र फडणवीस हे नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे अध्यक्ष आहे, यांना आम्ही पर-, प्रत्येक वेळा पाठपुरावा करतो. म्हणून आज ह्या क्षेत्रामध्ये विकासाची कामं दिसून राहिली. परंतु हे खोटं बोला आणि रेटून बोला, जे काही केलं मीच केलं, म्हणजे मेहनत हम करते और झूला ये हलाते, इसलिए हमारा ये कार्यक्रम का आज निषेध है. और हमारे देवेंद्र फडणवीस साहब के ऊपर जो आरोप लग रहे हैं उसका हम निषेध कर रहे हैं.
मी ऐकलं आता तुमचं सर्व, ठीक आहे. आता त्याच्यावर माझं असं म्हणणं आहे तुम्हाला की तुम्हाला जे काही करायचं असेल ना ते कायदेशीर मार्गात, ठीक आहे. पॉलिटिक्स, राजकारण आपल्या जागेवर आहे आणि कायदा आपल्या जागेवर आहे.
Subscribe now and press the bell icon.